मित्रांनो, खरं खळखट्या करायची आवश्यकता आहे का? थोबाड फोडायची आवश्यकता आहे का? यांचे कानफाट फोडायची आवश्यकता आहे का? ह्या अधर्म्यांना ओळखून त्यांची जागा त्यांना दाखवणं गरजेचं आहे. ह्या दिशाभूल करणाऱ्या, हे संभ्रम निर्माण करणारे हे जे काय असे अधर्मी आहेत त्यांना समजून घेणं गरजेचं आहे, त्यांना ओळखणं गरजेचं आहे. आणि हे वाद निर्माण करणारे जे आहेत अहंकारी, त्यांनाही समजून घेणं गरजेचं आहे आणि यांची थोबाड फोडणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि लाईक करा आणि व्हिडिओला माझे सबस्क्राईब पण करा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, खरं खळखट्या करायची आवश्यकता आहे का? थोबाड फोडायची आवश्यकता आहे का? यांचे कानफाट फोडायची आवश्यकता आहे का? हां, आहे मित्रांनो, आवश्यकता आहे. का तर केडियासारखा एक उद्योजक स्वतःला उद्योगपती म्हणतो आणि तो काय करतोय? अवाश्य भाषेत बोलतोय. तो काय बोलतोय? मी ह्या गेले 30 वर्ष महाराष्ट्रात वास्तव्य करतोय, पण मग मी मराठी बोलणार नाही, काय करायचे ते करा. कोणाला आव्हान करतोय? कशासाठी आव्हान करतोय? काय त्याच्यातून तुला साध्य करायचं आहे? तुला हा रोष ओढवून घ्यायचा आहे का? आणि त्याने तेच केलं, मराठी माणसांचा रोष ओढवून घेतला. मित्रांनो, शेवटी स्थानिक जी व्यक्ती आहे त्या स्थानिक व्यक्तीला त्या स्थानाचा महत्त्व असते, प्रेम असतो, आदर असतो आणि त्या आदरामुळे, त्या प्रेमामुळे तो ही भाषा ऐकून घेणार नाही. मग तो कोणीही असो, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, तो कुठल्याही जातीचा असो, तो ऐकून घेणार नाही. का नाही घेणार? कारण त्याला त्या भाषेचं, त्या राज्याचं, त्या संस्कृतीचं आदर आणि प्रेम असतो.
आणि तीच नेमकी गोष्ट ह्या केडियाने केली. याच्या काय म्हणतात ना, याची काडी वळवळली. ह्याला काड्या घालायची काय आवश्यकता होती? या केडियाला काड्या घालायची काय आवश्यकता होती? मित्रांनो, हे असेच केडिया ज्यावेळी येतात आणि मग ते मनसैनिकांना किंवा उबाठाच्या कार्यकर्त्यांना सामोरे जातात, त्यावेळी खळखट्याक होते. मित्रांनो, त्या जागी जर मी असतो ना, ह्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याच्या जागी मी असतो, मनसेच्या कार्यकर्त्याच्या जागी मी असतो किंवा उबाठाच्या कार्यकर्त्याच्या जागी मी असतो, तरी मी सुद्धा कानफाटात मारली असती या केडियाच्या. याचं थोबाड फोडलं असतं. तू ही भाषा का वापरतोयस आणि कशाबद्दल वापरतोयस? त्या मराठीचा तू मान ठेवू शकत नाहीस तर अपमानसुद्धा करू नकोस. त्या भाषेचा तू सन्मान ठेवू शकत नाही तो अवमानसुद्धा करू नकोस. मित्रांनो, हे अशाच प्रकारचे जे आहेत ना, मग तो व्यापारी असो, एका व्यापाऱ्याला कान फडवलं होतं मनसेच्या कार्यकर्त्याने, त्याच्यावरून हा गदारोळ उठला आणि मग तो हा उद्योगपती, याचा उद्योग कसला कसला उद्योग, तर काड्या घालण्याचा का? हा उद्योगपती आला आणि त्याने ही अवाच्य भाषेत टिप्पणी केली. मित्रांनो, त्या जर व्यापाऱ्याने अगदी प्रेमाने समजून घेतलं असतं, हां ठीक आहे, मला मराठी भाषा येत नाही, मी प्रयत्न करेन, शिकेन, असा जरी तो बोलला असता तरी ती गोष्ट तिथल्या तिथे संपली असती. आपल्या चुका मान्य नाही करायच्या, आपल्या कमतरता मान्य नाही करायच्या आणि मग उलट उत्तरं करायची. मग त्या क्रियेला प्रतिक्रिया होते आणि तीच ती प्रतिक्रिया आहे खळखट्याक. ती चुकीची नाही गोष्ट मित्रांनो, ती मी मान्य करतो आणि मी पण म्हणालो, मी स्वतः तिथे असतो तर मी सुद्धा खळखट्याक केलं असतं मित्रांनो. पण आज काय प्रश्न निर्माण होतोय का? काय प्रश्न निर्माण होतोय? भारत आता समृद्धीच्या मार्गावरती आहे, प्रगतीच्या मार्गावरती आहे, विकसित होतोय. अशा वेळेला हे अशी काही लोकं येतात आणि त्या कार्यक्रमामध्ये, त्या योजनेमध्ये, त्या प्रगतीमध्ये मिठाचा खडा टाकतात आणि ते सगळं गढूळ करून टाकतात मित्रांनो. आणि काय आयतं कोलीत देतात. आता हे आयतं कोलीत माकडांच्या हातात मिळालं तर माकड काय करणार? आगत लावत सुटणार. आता मित्रांनो, हा जो विषय आहे मराठी भाषा आणि मराठी भाषेचा तो कार्यक्रम, ती त्रिसूत्री जो कार्यक्रम आहे भाषेंचा शैक्षणिकदृष्ट्या त्रिसूत्री कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला सुरुवातीला ह्या महाराष्ट्र सरकारने, विद्यमान महाराष्ट्र सरकारने जनतेसमोर मांडायला हवं होतं.
<clears throat> जनतेसमोर ते ठेवायला हवं होतं. नक्की काय आहे जे ते आता सांगतायत की आमचे हेतू काय आहेत, आमचे उद्देश काय आहेत, हे त्यांनी जनतेसमोर मांडायला हवं होतं. राज ठाकरेकडे जायची आवश्यकता नव्हती, राज ठाकरेंची भेट घ्यायची आवश्यकता नव्हती. हे जनतेसमोर मांडणं आवश्यक होतं की कशा प्रकारे ही शिक्षण पद्धती राबवली जाणार आहे, कशा प्रकारे तर हिंदीला अनिवार्य केलेलं नाही आहे, हे त्यांनी सांगायला हवं होतं सुरुवातीला जनतेसमोर येऊन. हे जाहीर करायच्या अगोदर की आम्ही अनिवार्य फक्त मराठीला केलेलं आहे, हिंदीला किंवा इंग्रजीला सुद्धा अनिवार्य केलेलं नाही आहे. हे त्या राज्य सरकारचं, विद्यमान सरकारचं काम होतं. जर तुम्ही ही नीती घेऊन आलाय तर ती नीती सांगा, स्पष्ट करा. मग ते उद्धव ठाकरेंच्या काळात काय घडलं होतं ही नंतरची गोष्ट आहे आणि ते जगासमोर येणारच होतं, पण सुरुवातीला तुम्ही हे करायला हवं होतं. हे जर तुम्ही केलं असतं तर कदाचित यांच्या हातात हे कोलीत मिळालं नसतं, या माकडांच्या हातात कोलीत मिळालं नसतं. मी यांना माकडच म्हणू शकतो, पण आज तग्यात फक्त यांनी मरकट लीला केलेले आहेत. हे आता स्पष्ट झालं, हे आता स्पष्ट झालं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे दोन भाऊ आता एकत्र आलेत, मनोमिलन झालेलं आहे इतक्या वर्षानंतर. उद्धव ठाकरे यांच्या भाषेमध्ये आमच्यामधला अंतरपाट आता काढून घेतलेला आहे आणि दोघे आम्ही गळाभेट घेतलेली आहे आणि मग पुढचं येणारं राजकारण ते दोघं मिळून करणार आहेत. चांगली गोष्ट आहे. दोन भावांचं मनोमिलन व्हावं ही चांगली गोष्ट आहे कौटुंबिकदृष्ट्या. कसा म्हणतोय? कौटुंबिकदृष्ट्या. मी राजकीयदृष्ट्या याला मान्यता देत नाही आहे. का? कारण तुम्ही राजकारण करताय या रयतेसाठी, जनतेसाठी. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं हीच श्रीची इच्छा. पण यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन नाही केलं, यांनी मराठीचं राज्य स्थापन नाही केलं, मराठी माणसांची राज्य स्थापन नाही केली. गिरणी कामगारांचा संप का हे झाला, रद्द झाला, कोणी फोडला, का फोडला? त्या गिरणी कामगारामध्ये बहुतांशी नव्हे तर 100% असंच म्हणायला हरकत नाही, तर मराठी माणूस होता. त्याची वाताहत कशी लागली? अनेक प्रश्न आहेत. मी ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्याचे उल्लेख केलेले आहेत. हे जे आता दोघं एकत्र आले आहेत, राज ठाकरे म्हणतात की आमचा आता इथे झेंडा नाही आहे, पण एक अजेंडा आहे, तो म्हणजे मराठी, मराठी भाषा, मराठी माणूस. अरे कसला अजेंडा? तुमचा अजेंडा समस्त मराठी बांधवांना कळलेला आहे, मराठी नागरिकांना कळलेला आहे. तो काय आहे? यांची जी दोन दुकानं आहेत, जी दोन दुकानं आहेत ती दुकानं आता डबघाईला आलेली आहेत. एका दुकानाचं नाव काय आहे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसऱ्या दुकानाचं नाव आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे आणि शिव उबाठा, शिवसेना उबाठा. ही जी दोन दुकानं आहेत प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे यांची, हे दोन त्याचे मालक आहेत आणि त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे नोकर आहेत, हुजरे आहेत, गुलाम आहेत. ह्याच्या पलीकडे या पक्षांची ओळख काही नाही आहे. मित्रांनो, हेच ते, हाच तो विषय, हाच तो प्रश्न. बाळासाहेबांनी त्यावेळेला परिवारवादी राजकारणाला काय केलं होतं, विरोध केला होता. परिवारवादी राजकारणाला, कौटुंबिक राजकारणाला बाळासाहेबांनी. आणि ते परिवारवाद आणि कौटुंबिक राजकारण कोणाचं होतं तर काँग्रेसचं, गांधी घराण्याचं, तथाकथित गांधी घराण्याचं. आणि त्याच्याबद्दल अगदी तोंडसुख घेतलं होतं बाळासाहेबांनी. पण शेवटी बाळासाहेबांनी काय केलं, आपल्याच लेकाला, आपल्याच मुलाला काय केलं, अध्यक्ष बनवला. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्याला विरोध त्यांनी केला त्याच विरोधाला त्यांनी स्वीकारलं. आणि मग काय झालं, मग ह्या शिवसेनेची प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच झाली ना मित्रांनो. इतर नेत्यांना तुम्ही मान सन्मान दिला नाही, इतर नेत्यामधील एखाद्याला जर तुम्ही अध्यक्ष बनवला असतात, कार्यकारी अध्यक्ष बनवला असता तर आम्ही मान्य केलं असतं, आम्ही स्वीकारलं असतं, आम्ही समजू शकलो असतो की शिवसेनेमध्ये सुद्धा काय आहे, लोकशाही आहे. पण त्या शिवसेनेमध्ये लोकशाही नव्हती, ती होती घराणेशाही. आणि ती घराणेशाही यांनी दाखवून दिली बाळासाहेबांनी. आणि त्यानंतरच हीच घराणेशाही पुढे उद्धव ठाकरेंनी पुढे चालवली. आज तरी असं दिसते. त्यामुळे बाळासाहेबांना जी उपाधी मिळाली होती हिंदू हृदय सम्राट, ती सुद्धा ह्या त्यांच्या चिरंजीवांनी काढून घेतली. आणि ती चुकीची नाही आहे, कारण बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट नाही ते बनलेत तर आपल्या परिवाराचे सम्राट बनले. आणि त्यांनी दाखवून दिलं. काय दाखवून दिलं तर आपल्या परिवाराच्या एका सदस्याला त्यांनी कार्याध्यक्ष बनवले. असो मित्रांनो, मग आता काय परिस्थिती आहे, हे जे दुकानं आहेत ना दोघांची, ही दुकानं डबघाईला आलेली आहेत, त्यातला माल विकला जात नाही आहे. मग तो आता माल विकला जात नाही आहे तर त्या मालाला किंमत मिळावी म्हणून परत एकदा त्याला तो ठाकरे ब्रँड लावण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जो ठाकरे ब्रँड केव्हाच संपुष्टात आला आहे, केव्हाच नामशेष झालेला आहे. बस झालं आता, मराठी माणसांच्या नावाने मराठी माणसांच्या तोंडाला पानं पुसणं बस झालं. फक्त मराठी माणसांची मराठी भाषेचं फलकं लावून, पाट्या लावून, बोर्ड लावून काय सिद्ध होणार, काय साध्य होणार? त्या दुकानात व्यावसायिक कोण आहे, मालक कोण आहे तर गैर मराठी, आणि नोकर कोण आहे तर मराठी माणूस. याचा विचार करा मित्रांनो. तुम्हाला काय वाटते, हे दोघं एकत्र आले आहेत, त्याचा अजेंडा काय आहे, यांचा अजेंडा काय आहे, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. ते भाषण ऐकताना मला अगदी हसायला येत होतं. स्टँडअप कॉमेडी असे ना ती उभं राहून केलेली कॉमेडी, ती हे दोघं करत होते. ह्याच्या पलीकडे त्या भाषणाला, त्या त्यांच्या विचारांना, त्या त्यांच्या वक्तव्याला दुसरा अर्थ लागत नाही. स्टँडअप कॉमेडी कॉमेडीसुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्याच्यातून हसायलासुद्धा येत नव्हतं. म्हणजे हसायचं की रडायचं असा प्रश्न पडला होता. नुसतं हसायला ना तर रडायलासुद्धा येत होतं. हसायचं की रडायचं या दोघांचं ऐकून हे रडगाणं, म्हणजे मला रडायला येत नव्हतं, पण त्यांच्या त्या रडगाण्यावरून, त्यांच्या त्या विनोदावरून हसावं की रडावं हा एकच प्रश्न आमच्यासमोर पडला होता. असो मित्रांनो, पण हे प्रश्न उपस्थित करायला, उपस्थित व्हायला कारणसुद्धा हे आहेत या केडियांसारखे नतद्रष्ट मूर्ख. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? या दोघांची भाषणं तुम्ही ऐकली असतील. विजय मेळाव्यात विजय कसा झाला परमेश्वराला ठाऊक, त्यांना ठाऊक. एकतर जी गोष्ट नव्हती अस्तित्वात त्या गोष्टीचा यांनी बागुलबुवा तयार केला. हिंदी अनिवार्य आहे आणि इंग्रजी अनिवार्य आहे ही गोष्ट त्याच्यात नव्हतीच. अनिवार्यता ही फक्त मराठी भाषेला होती. फक्त राज्य सरकार कुठे चुकलं ही सर्व गोष्ट त्यांनी जनतेसमोर ठेवणं गरजेची होती. हे वास्तव जनतेसमोर ठेवायची आवश्यकता होती आणि त्यानंतर ही घोषणा करायची आवश्यकता होती. जर ती त्या हिशोबाने केली असती तर हे सगळे प्रश्न उपस्थित झाले नसते. यांना परत दुकान चालवण्यासाठी यांच्या हातात कोलीत मिळालं नसतं. आता ते आग लावत फिरवणार आणि खोटं नरेटिव्ह, खोट्या गोष्टी रेटत बसणार. जे काय केलं त्यांनी भाषण ह्याच्यामध्ये 100% खोटं होतं. फक्त खोटे आणि खोटेपणाच होता. जे आजपर्यंत ते उद्धव ठाकरे करत आलेत तेच आज राज ठाकरे करत आहेत. शेवटी ते पाणी वळणावरच गेलं असंच म्हणायला हरकत नाही. काय तर भीती दाखवा, मनात संभ्रम निर्माण करा, दिशाभूल करा आणि आपली मतं साधा, आपले हित साधा, आपलं स्वार्थ साधा. जे आजपर्यंत ते करत आलेत. एका मातोश्रीचे दोन मातोश्री झाले, एकाने राजगडाचं शिवतीर्थ केलं, म्हणजे बघा आणखीन बरंच काय काय परदेशात, विदेशात, स्वदेशात अगदी धनसंपत्ती कमावून ठेवली. कुठून याने उद्योग केले, कसले उद्योग केलेत, कसले व्यवसाय केलेत, हे एकदा मराठी माणसाने विचारावे यांना. बस झालं आता मराठी माणूस. पण हेही ऐकून घेतलं जाणार नाही. एखादा गैरमराठी येऊन या अशा अवाच्य भाषेत जर वक्तव्य करेल, आपले विचार मांडेल, आपली मगरुरी दाखवेल, आपला शहाणपणा दाखवेल, तर नक्कीच खेळ खट्याक होणार. मग त्यासाठी आमच्याकडे झेंड्याची आवश्यकता नाही आहे, फक्त हाताची आवश्यकता आहे. फक्त ह्या हाताची आवश्यकता आहे. कानफाटात बसणारच. आम्हाला झेंड्याची आणि अजेंड्याची आवश्यकता नाही, तर कानफाटात बसणार. जर मराठी भाषेबद्दल, मराठी माणसाबद्दल अवाच्य समोर येऊन कोण बोलला तर खळखट्याक होणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? काय होते आहे माहिती आहे? नरेंद्र मोदीजी देशी विदेशी फिरत आहेत का? या देशाला समृद्ध करण्यासाठी, विकसित करण्यासाठी, या देशाची समृद्धी घडावी, या देशाला अग्रगण्य करावं, ह्यासाठी ते देशी विदेशी फिरत आहेत. त्यांना तो सन्मानसुद्धा मिळत आहेत देशी विदेशी. पण अवस्था काय माहिती आहे का, इथे भारतामध्ये, आपल्या देशामध्ये आपले जे आहेत ना इथे बसलेले जे राष्ट्रद्रोही आहेत, ज्यांना फक्त आपल्या कुटुंबाशी मतलब आहे, आपल्या स्वार्थाशी मतलब आहे, असे जे आहेत राष्ट्रद्रोही, ते असे काहीतरी टुमणं बाहेर काढतात, दिशाभूल करतात, संभ्रम निर्माण करतात आणि आपली पोळी भाजतात. आता ही पोळी भाजणं, भाजून देणं आता रोखणं गरजेचं आहे. अन्यथा 1800 वर्ष जे परकीयांनी इथे राज्य केलं आणि आम्ही गुलाम झालो, तीच गुलामगिरी परत एकदा आपल्या माथी पडेल. आता काय, कर्मण्येवाधिकारस्ते, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य. ह्या अधर्म्यांना ओळखून त्यांची जागा त्यांना दाखवणं गरजेचं आहे. ह्या दिशाभूल करणाऱ्या, हे संभ्रम निर्माण करणारे, हे जे काय असे अधर्मी आहेत त्यांना समजून घेणं गरजेचं आहे, त्यांना ओळखणं गरजेचं आहे. आणि हे वाद निर्माण करणारे जे आहेत अहंकारी, त्यांनाही समजून घेणं गरजेचं आहे आणि यांची थोबाड फोडणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि लाईक करा आणि व्हिडिओला माझे सबस्क्राईब पण करा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.